या.
शेत बांधतो.
येडे येड्याची कामं करतात.
योगे
हम्म. हा जोर करा.
हे बाहेर येत
ए जाऊन साईडला बघ, बाहेर येतोय.
हा ह्याचा काहीतरी हा ह्याचा काहीतरी.
अरे दिसत नाही.
तुमचा काय मॅडम कोपऱ्यात लागलो तर
थोडंसं पाकिट घेऊन या पाण्याच्या ग्लासाचा.
नाही लागलं नाही व्यवस्थित झालं.
कधी करू बाबा बघा रे बाबा.
हे का नको नको.
अजिबात नाही, अजिबात नाही.
ए याला पळणी कुठे आहे ढोळी?
सांभाळून घ्या.
आ जाएगा तो तुम उसमें ग्रेवी डालना.
अच्छा, थोड़ा सा नमक डालो उसमें, सुनहरा आने का चाहिए तो.
हाँ, फिर तो ग्रेवी डालना.
हो, जल्दी जल्दी सॉफ्ट हो जाएगा.
I I I
थोडा मीठ डालो.
हे बघा काय
हो, ऐका भूक लागली हा, चुरचुरलाय, लवकर करा.
शिंद्यांची चिकनची पार्टी चालली आहे आणि मास्टर शेफ योगेश दादा.
ए विशू, जरा सा जरा चिमटीभर मीठ दे. कांदा जरा फ्राय होऊ दे ना. हा काय बुतून अरे
हे बघा इकडे भात तयार झालो हा. आता बघूया
हा, तकडनं घ्या, तकडे असतील.
असं काहीतरी वेगळा आयटम होतो दिसतो.
चिकन कसा बनता. हाय,
सगळ्यांच्या तोंडात सगळी बोलतो, सगळ्या वेगवेगळ्या प्रकार आपली क्रिएटिव्हिटी वतले त्याच्यात.
हात दाखवता सगळा आहे ना, सगळा काही कट होणार नाही.
सर उभीच्या उभी फाडून टाकते.
सगळी ना.
हा, उभी फाड. हा.
अरे करतो ना तू, डोंट वरी यार.
नाही जरा असं लाल लाल होय, तिकट तिकट होय, खात
ए दादा टोमॅटो घे ना, टोमॅटो.
काय नाही, अंदाज घ्यावा, एखादी पाकिट रावला तरी झाला.
मास्टर शेफला असिस्ट केलेलं आहे मी पण चायनीजच्या दुकानात होतो रे चार पाच
चालत.
आणि आधी एकदम पटापट सगळे होतो लोक भाऊजी
वर्ष. ए दादा, सगळे फाडू नको.
हा
नाही या ना.
देतातच काय ते होता तीन नाही तर चार होता आधी, होय की नाही?
आणि दोन हांडे पाणी होता
जाऊन दे, जाऊन तू बरोबर बोलला.
नाही, चिकन भरपूर आहे म्हणजे.
गिरावर.
हा, पण तीन आधी
आता किती किलो झालं चिकन?
भरपूर.
होता, नंतर होतू शकता तो.
आता बा- मी आणलं ते एक सातशे मग
पाच किलो झालं.
टोटल पाच. पाव किलोला एक पॉकेट लागतं, मला सांगा किती आहेत ती?
भुना रंग आया क्या?
नाही, उसमें थोडासा नमक डालना म्हणता.
ए पॉकेट किती आहेत? सात आहेत ना ते किती आहेत? सहा.
पाच आहे.
अरे लय वेळ लागतलो हा, लय वेळ लागतलो आहे मग कांदो शिजूक.
आणि परत आणली ना, हे तू आणलीस ना
मीठ मीठ काय आणत नाही तो इशू जरी आता.
हा, सात है.
खिडकीतला जेव्हा मागा देते
ए इशू,
तू काय
हँडल वाला सांगा.
अरे मीठ दे रे बसा.
जब चिकन को भुना रंग आएगा तो,
इशू दे इशू.
चिकन को नाही रे, कांदे को.
सॉरी, जब जो कांदे को भुना रंग आएगा
कांदे गो कांदे.
काय नाही हो, वाटा होतो.
फिर अपन को
दादा दादा जरा
तो उसमें हम लोग डालेंगे ग्रेवी.
हा
थोडा वेळ थांब, शिजू दे. तू हैराण होतलो, थांब दादा.
नाही झालं थोडं.
नाही शिजला,
ट्रान्सलुसंट हो गया वो.
नको हलवू नको जातो.
नाही शिजलो हा.
ट्रान्सलुसंट हो गया, ट्रान्सलुसंट ट्रान्सपरंट होना चाहिए कांदा.
दादा, थोडासा कि किंचितसा मीठ टाक.
दादा आता मिठाची गरज नाही, मी तुका सांगते ना.
बस का?
इथे खूपच घाम आलेला आहे, काही मिठाची गरज नाहीये.
एवढे प्लॉट
तडका, चिकन तडका.
अरे देवा.
सगळ्यांनी जोर केला नाही.
आहे अभि नाही आहे.
अरे कांदे को भुना रंग आया क्या?
परतूया ना. ए योगी ना परत. आता काय भात झालेलो.
आता परतायचं ना आपल्याला.
काय नाही झालेलो आहे
शिजलं ना सगळं?
चांगलं शिजलो हा मस्त पैकी.
ओके ओके मध्ये.
बघा ग्लासा पण निघली आहेत ग्लासा.
ए थंड, ए थंड पण आणू शकतात ना, आम्ही ना पिते आमका.
अरे आली ग्लास आलेली आहेत हा.
दादा ए ग्ला
पाण्याचे आहेत. हे बघ, ग्लास आलेली आहेत.
ही ग्लास पाण्याचे आहेत. थंड कोणी पियाला ती मोठी असतात.
आम्ही काय म्हटलाव
आहे मग आता आता प्यायला पाहिजे.
पाण्यासाठी.
जेवल्यानंतर.
हा.
दादा, ह्या सोडून जायचा नाही तू.
नाही हा, नाही नाही नाही.
ए, न फुटणारी ग्लास घेऊन आली.
नाही. दादा, आमका मीठ वया होया. दादा, <laughs> मीठ वया.
दादा, ह्या ह्या सोडून नाही जाऊ शकत तू.
दादा नाही, तू तू शपथ घेतलेलो.
नहीं, मैं छोड़ के नहीं जाएगा.
दादा, तू शपथ घेतलेलो.
इथे तर बॅग बिग लावून इलो.
ए कॉलेज कुमार, इकडे.
बाई, काय खा बघ तरी.
ए ये.
इकडे इकडे.
अरे, परत चालला का गोवाला?
काय चाललंय? काय मळ्यात चाललास काय हो मळ्यात?
अरे, उद्या आहे पूजा.
उद्या उद्या इकडे.
अरे, आधी ये, नंतर जा ना तू. ये.
आम्ही शेतकरी माणसं, रात्रीची पण शेती करतो.
अरे, तालीत तालीत काय रात्रीची शेती करतात?
हा, ते बघा, बॅग घेऊन मळ्यात चालले.
ही नवीन शेतकी पद्धत काढली आम्ही.
फवारणी. रात्रीची तालीत शेती करायला जातात लोक.
कुठे शिक- कुठे कुठून शिकले माहिती आहे?
सगळ्यांनी.
इस्रायल वरनं. इस्रायली शेती भात, सगुना भात लावतो आम्ही.
रात्रीचे त्या रात्रीला अंधार अंधारातच होता.
सगुना इस्रायलची होती.
आता करू नका.
सगुना इस्रायलची होती. तो तो सगुना भात लावला जातो इस्रायलचा.
उतरून द्या काय हो?
उतरे वाटतं माका वाटतं नाही खा.
उतरा उतरा.
जसं मी उतरतो ना हे पण.
ते त्याला उतरायला तुम्ही.
ए, दोघांनी उतरा, दोघांनी उतरा.
हे बघ ग.
नाद नाही, अजून भाजून दे दादा,
नाही, हे बारीक आहे.
ना पकड पकड पण पुरा
जरा भाजून दे.
पकड पकड.
होत नाही ना.
तुला उशीर होत असेल तर तुझा.
नाही नाही नाही, जात नाही.
लागायच्या आधी पाय काय काय कुठं झाले?
हे काय आहे ना?
आता पण होत नाही.
आणि थकून इलो हा, थकून थकून इलो हा.
तकडे बघ.
एका जागेवर बसून किती वाईट वाटतं.
पण शंभर माणसाचं जेवण करायचं.
ह्यो ह्योच जर मी दिवसभर फिरत असतोय तर किती घेतलं असतंय,
पुरा
तू आता हे ना.
आ, म्हणजे किती काम केलं असतं.
मोबाईल लागला
घे मग, आता घे ना हातात हा.
नाही ना. बघ बघ, टाकून दे ना.
आता नाही तो आता.
अरे अजून अजून
अरे, तुमका थारो
नाही हो गयो नाही
हो काय?
होणारच नाही हा, तुमका थारो होणारच नाही हा.
बरोबर.
नाही ना, अजून लाल होऊ दे.
मग झाल. ए, मग एक काम कर, किती मिनिटं लागतील?
आता काय नाही, आता तो आपण चालवून घ्यायचा कमी जास्त सगळा.
दादा, तो उरलेला कांदा ठेवला ना, तो कांदा
यांचा
हं.
मग तू भाताबरोबर खा.
मला दुसऱ्याला लागू नये म्हणून मी
म्हणजे आतमध्ये गेल्यावर मिक्स होत
तो विरारला गेला तो.
हो, ते काय गेले? ते बॅग घेऊन काय गेले?
वगैरे सगळं टाक.
गो ताई, बाई इकडे दे.
आलं लसूण त्याला लावलेलं आहे. अरे, आम्ही रेडीमेड वाले आणले.
दे बाई इकडे.
शंभर माणसा जेवण करून दमलेलो आहोत.
आता करे ये बाई, ये ये ये.
ह्या बघ, ह्या बघ, आलं लसूण आणलेलं आहे बघ.
तेल जास्त झाल्यामुळे ना तो भुना होत नाही.
नाही होणार.
नाही रे बाबा, तेल जास्त नाही आता.
अरे, त्या जरा तेल जास्तच हवा ना, तो भुनलो नसतो.
अरे, तुला मा- तुला तुला आता तेल दिसतंय.
नाही, आम्ही ताजमध्ये ना तसं नाही करत.
आता तुला जवळजवळ एवढा टॉप ग्रेव्ही बनवायची.
अरे पण रिलायन्स रिलायन्स कोण दादा?
हे पाच सात सात ताजमध्ये
अंबानीच्या घरात असं होतं ना.
होती ना रे.
तसं नाही करत. ताजमध्ये
हा.
जातात ना, होय.
आमच्याकडे वेगळं असतं.
तू काय खाली जात ना आधी दोन.
आ, हे ताज कसला? अंबानीच्या घरात येऊ कामा खा.
ह्या काय हा?
तो अंबानी काय खातला?
सगळं एकच आहे ना ते.
जर घे बाबू, घे.
तो तो कसला चिकन विकन खाता?
अरे, तू हे ह्याच्यातनं काढून ठेवलंय हे कोण
तो
अरे, तो उकडलेला
फेकणार?
सोयाबीन खाणारा माणूस.
खाता, उकडलेला.
या टायमाला घाई
हे चिकन म्हणून अंबानी सोयाबीन देत रे.
पडेल ना ते.
काका काय करू जा?
अंबानी सोयाबीन.
ए, या व्हिडिओत नाही ना जाम छापतला, त्याच्याकडे एक पार्टी घ्यावा.
हे झालो, लाल झालो.
मी देईन ना तुमका.
हम्म.
लाल होता.
आमका या बोलूक लावता काय काय हा, आणि या छापतला व्हिडिओवर.
हा, जा, येता सगळ्यांना.
कोण इला? कोण इला?
सगळ्या लक्षात येता येता सगळ्या लक्षात.
कोण हा?
आपण परत पार्टी घ्यायची व्हायरल झालो व्हिडिओ तर.
नाही ना, महाराष्ट्र बघतोय.
काका आला का? कोण आहे ते?
नको, वळ्यातच घेऊन दे ना आता.
ते चला टोमॅटो
गाडी मागे नाही.
ते टाकाय.
टाका, टोमॅटो टाका.
आग कुठे लागते?
लागते, बरोबर लागते.
लागते ना.
हे झालं ना आता.
नाही टाक चल.
हे चांगलं टाक दादा.
टोमॅटो टाक तुझ्या हाताने, सगळ्यांचा हात लागू दे. Too many cook spoil the soup.
हा.
आपण सूप नाही बनवत आहोत.
ना जरा टोमॅटो जरा भाजून दे. खरं तर आता ह्याच्या आधी टाकू आलं ते टोमॅटोच्या आधी.
ह्याका लावलेली आधी.
अरे त्याला हाय चिकनला लावली आहे, पण जे आपण ग्रेव्ही टाकणार त्याच्यात आलेलं असं असं
आता टाका झाला.
अच्छा
होणार माहिती, तर मग जास्त झालं ना मग ते I can't help you.
ओके
My whole recipe is going to get spoiled, you see.
हा.
वाटोळं करून टाकलं.
I can't afford.
तू आता.
आता माका संबंध नाही मायला कोणी कोणी काय काय घातलं आता नंतर काय
नाही फक्त
नाही नाही,
करणार.
कांदो.
कांदो आणि अजून तेल आणि टमाटोच घेऊ.
जास्त काय घातलं?
वहिनीने वाटप पण दिले ना खोबऱ्याचा.
दादा तुला नाही एखादा आता समजून घेवतच नाही हा
तर तो खोबऱ्याचं वाटप काय करू आता, त्याचा माका प्रश्न पडला.
हा
एका समजून घेवतच नाही काय काय टाकलेला.
काय बघ, त्याचा लक्षात आहे ना
ते ते टाकल्यानंतर त्याच्यात त्याच्यात त्याच्यात
हे खोबऱ्याचं वाटप आहे, टाकायचं आहे.
तालिता.
नाही आधी ते काय ते तुमचे मसाले टाका नंतर. त्या लिहिलेला किती किलो दादा मसाला?
अरे पण दादा पेस्ट टाकू होती ना, होती हा पेस्ट टाकूची
पाव किलो चिकनला हे एक लाख.
ती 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 पेस्टच आहे ती.
हा. अरे ती नाही आला लसूणची पेस्ट टाकूची हा काय?
नाही नाही नाही, हे घे हे घे
नाही ना गरज नाही, ह्याच्यात आहे बघ आलं
मग ती
हे घे हे घे
लसूण.
आणली आहे ना त्याच्यात.
वास घे.
दादा
हे घे.
ए माका दे जरा खाऊ.
सगळ्याच ह्याच्यात हळद
हो. नाही तर वारं लागत नाही.
बारा पाहिजे.
म्हणजे चवीत
माझ्या हे डोकं खराब केलं, मला ते जमत नाही.
ताई ढवळ गो दादा जमत नाही हा.
घेतलं माझ्याकडनं किती आहे?
नाही
अरे तो थांब
नाही, पाडशाल का?
टाकू हे.
थांब, टाक जा चिकन घेऊन ये जा.
आता टोप उत-
हे चला मॅगी बनवतो असं वाटतंय.
कुठे आहे चिकन?
ती ओट्याची ठेवलेली.
हे अजून फोडू का एवढे?
हम्म फोड.
फोडू?
मंगोला तवळा काढून दिलो वर वाटता ताप करून काय नाही करून वाटता
चावल खायचं चिकन चावल खायचं.
मसाला जळला नाही पाहिजे
माझं दे होतो पेन घाल.
लगेच.
त्या डब- टाक, थोडं टाकायचं, टाक ना डबं.
साधो मसाला एक दोन चमचे टाकून
सोड धापकन त्याला मारू.
गरम मसाला ना,
टाक मसाला टाक,
साधो असतो टाका.
पण याच्यात सगळं असतं ना म्हणून टाकले.
पाणी टाक.
नाही तसं नाही, पण आपल्या क्वांटिटीच्या मानाने तो मसालो.
ते आता हे परत मला जमणार, ह्यानी नाही जमत पटकन.
मालवणी मसाला टाकतोय होय होय.
ते पकड, ते मिक्स कसं करणार? उठ दाखवतो.
दादा तुझं चुकी धरूचं पद्धत चुकता तुझ्या आधी दाखवतो.
ताई तू धर, तू धर. दादा मुंबई आलो ना, जमत नाही का?
होय दाखव तुका एकदा दाखवते फक्त एकदा दाखवते द्या.
हे भस झाला.
असं जायचं
थांब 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 थांब. हा दाखव, उठ.
कशी झोमलत झोमले ते.
तू हाताने.
ते बाजूला लागलाय बघ हे.
काय रे
बाजूला लागलाय.
आई
झोमलेत बघा काही
हा हे बघ.
काढला फायनली गॅस काढलंय.
टपाक.
बाजूला बाजूला घ्या बाजूला.
नाव कोणाचं?
हे आता फक्त एकच
हे पाणी ओतायला लागलं
खालचं वर येत नाही,
पॅकेट राहिला.
पाहिजे ना?
खालचं वर येत नाही ते.
हे बघ, आता एकच पॅकेट राहिला आपल्याकडे.
नाही, पाणी ओतायला पाहिजे ना आता.
हो थांब दादा, त्याच्या परतून घ्याव्या या.
थांब जरा, मस्त आहे की मिक्स होते.
आणि झाकण मारून ठेवून द्यावा.
तेल पाहिजे नाही लागत का?
नका आता खाली लागणार ते, पाणी टाकूनच घे.
तर कमी करा.
पाणी सुटतला ना ते का?
चिकनला पाणी सुटेल ना, वरती
मग अर्धा टाका
मग
पाणी ठेवा.
तांबेवर पाणी.
हे चांगलं आहे.
हाय
होय होय होय.
तांदूळ कोणाकडे होता?
बघायचं नाही रे, कॅटरस वाले थोडे बघतात, तेव्हाच चव येते त्यांच्या जेवणाला.
आता होतं भरपूर होतं मटण.
बोरिंगचं पाणी पण वापरतात पॅकेट.
पाहिजे तेवढं मटण होतं.
घे बाबू.
घ्या खा किती.
हे अजून नको ना फोडायला, एक राहिलाय.
नको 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 नको, बघूया आता.
तो मसाला होयो तो ह्यो नको आता लय तिखट आहे ह्यो.
तर वाटप काढलेला आता.
तिखट आहे.
काय टाकू काय नंतर?
तिकट हा झणझणीत आहे.
होय
ए
ह्यो तिखट हा मसालो बघा कच्चा.
आधीच
मीठ वगैरे आहे.
गरम होत ते थंड
चला.
मीठ
गरम कर.
हे गरम
ए, गरम
कधी टाकलेला?
होत आहे ना?
पाणी आणा ना. गरम पाणी आणा.
गरम होत गरम गरम गरम.
बाजू बाजूला टाकायचा.
हा टाक.
हे ऐंशी ग्राम आहे.
अरे किती चिकन इन्स्ट्रक्शन वाच.
नाही डावा.
हे आता हे काय तर वाजायचं डोक्यात आता काय
मसाला पण होय की नाही?
हो याच्यात मसालो होया, हळद हव्या.
उभा मसाला पण टाक टाक.
अजून
आई आणता ना, टाकू.
टाक तू.
हा टाक.
हा तू आणि तुझ्या आहे ना टाका अंदाजे.
पूर्ण पूर्ण टोपभर बनवता.
हा मग टाक ना.
तो काय तो हे पण टाक.
बस बस बस, कडवट होईल.
काय हळद ती?
हळद नाही टाकली चालेल,
तर मग
हम्म.
चिकनला लागू दे.
आपलो मसालो आणा ना थोडो
थांब थांब.
आई मसाला घ्यावा.
मालवणी मसालो.
कडू होणार.
पण टाका, मीठ टाका आणि
वाटप
आता वाटप टाकल्यावर गोड होणार हो ते.
हा मग तर मग
नाही.
खोबरं खोबरं
तास सांगते ना, म्हणून दोन तीन मसाले टाकू
अरे अजून एक
आता
गं.
मग तर पाकिट होती ना हाता.
हा, तर
ए तुमका भया काय वाटा तर टाका.
नाही ना,
हा
पुराक आहे ना, पुरतलं नाही एवढा ना.
तो तो भरतलो आहे ना तो. आता कोण समोर दिसत नाही हो.
मटन ग्रेव्ही आधी.
हा त्याने एक, अरे त्याने एक दिली आहे.
टाक रे त्याने.
हा नारळ फोडलेला ना देवाचा, तो तो त्याच्यात टाकू तो.
तो नारळ तो हा बरोबर बरोबर देवाचो नारळ बरोबर.
मटन ग्रेव्ही
वहिनी खाय आता वाटा.
तकडे तकडे घरात आ.
हा तिथं
आणते थांबा.
टाकू मटन ग्रेव्ही.
दा टाकता
टाक टाक.
आणि जरा आई.
टाक टाक.
हा पाणी पण आणा त्याचं. आणि गॅस बघा चालू आहे काय.
किती तुमका व्हाया ना दादा, तेवढा तू पाणी होत. तुमका किती व्हाया त्या हिसाबात.
ए बाय, थोडं वाटत टाकलं तर बरोबर.
हा नाही टाकणारच होता वाटप चालू हा तकडे.
आणलेलं काढलेला हा वहिनीन काढलेला.
आणि तुमका किती हिसाब होय त्याच्यात पाणी होतं, जेवढा व्हाया तेवढा तुमका.
नाही ना, बघ आता किती होईल ते, किती- आपल्याला पुरेल ना.
आपल्याला पुरे. आपण
वरती अजून घे.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
किती लोक किलीत नाही होते आणि का झालं संपलं जेवण.
तुम्ही चालीतच राहा.
फिकं नाही लागलं पाहिजे. पाणी टाकलं फिकं नाही झालं ना.
नाही लागणार तिकडे.
नाही मसाला एक चमचा जाऊन दे.
पाणी जास्त. लाल तिखट ना
हा एक चमचा लाल तिखट टाका.
बोलते ना लागणार तो.
भाऊ तिथं घ्या डब्यात.
वाटप टाकला मग बघू
नाही तर त्याला भुरभुरीत
वाटप पण
लागत.
करून टाकतो.
टाकू, परत बघू वाटप टाकल्यावर.
पहिलं ना वाटप टाक. ऐक, लाल तिखट त्याच्यानंतर टाक, आता नको टाकू. वाटप थांब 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 थांब.
मसालो तिखट हा, बेतात टाका.
पहिलं वा- पहिलं वाटप टाक.
हा वाटप जाऊ द्या आधी.
वहिनी वाटप
ताई नो आधी वाटप टाकून नंतर टेस्ट घ्यावा.
वाटप टाक, मग तुला कळलं ना की बाबा कमी झालं तिखट नाही.
हा मग टेस्ट घ्यावा आणि मग बघा.
अरे हिला साखर टाकल्या.
ह्यो बघ ना ह्या कमीच हा तिखट.
तरी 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 हा आधी टाकत हा.
वहिनी त्याकडे
ती क- वहिनी बघूकच लागली काय म्हणताय तू.
साखर म्हटल्यावर मी म्हटलं असं काय.
काही नाही लो.
नाही नाही लो.
बाई नाही गेलं जाऊन इलो तालीत ना तालीत जाऊन इलो तरी पण असो.
जाऊ दे, चालेल चालेल ना.
गाडी लागली आता का?
ते प्लेट धुवून घे.
चालीत कोण गेला?
पाणी होता असा असा
नाही गेले गेले तर पाटणा.
ये इकडे इकडे.
असा पाणी
असा काय करतात?
जरासा बस बस पुरे पुरे.
हॅलो.
हा आहे, गावी आहे.
काय ता केलास ता मस्त होते रे पांडुरंगा.
आता ना आता ना ता शिजान दे.
आणि झाकण झाकण नको ना.
आता पाणी बिनी नको, बस झाला ना एवढं चिकन बनव.
नको. मीठ टाका जरा दोन चमचे
अरे वाटपाची हेच बघ ते हे कर हे बघ.
मीठ दाखव जरा.
मीठ,
बस बस.
थोडासा मीठ
तीर्थ तीर्थ घ्यावा तीर्थ.
आणि थोडस मसाला गोडूच लागता.
हो गोड झालं. बस आता
प्रसादी खातास प्रसादी खातास काय?
चिकन मक्खनवाला तसं ते हे
हा
बाय आता
गोड झाला
वाटतं ते
संभाजी बस.
बटर चिकन
गोड झाला भाऊजी गोड झाला.
आता काय करूच नाही, फक्त शिजूचा.
बटर चिकन सारखा.
टाका दोन दोन
दोन चमचे
शिजला की आमका फक्त आवाज
चमचे टाका.
आई दोन चमचे टाका.
द्यावा. बस बस.
टाक दोन चमचे.
मस्त हे माझं चमचो बघा.
हा टाक टाक हा टाक.
टाक.
गोड झाला, गोड झाला
हा बाय, बटर चिकनची ग्रेव्ही वाटतं.
रागान टाकू, रागान टाकू नको.
रागान नाही, चांगल्या मनाने.
प्रेमान टाक.
वहिनी, आधी बस.
बघ आता बघ.
थोडं मीठ टाकलं ना.
हळूहळू तू पण जाऊन इलो दादा.
मीठ ना कमी पडलं चालतं.
भाजलो.
काय लागला?
भाजलो. बघूया आता काय लागलो चटको. व्हायरल कोण टाकूया. बापरे, एवढं मोठं चटको लागलो.
नाही, आता तुमच्या हिसाबावर हा. आता आमका माहिती नाही.
एक होय.
मारून ठेवा.
येळेवर येवा.
शेतीक.
नाही, मी जायच नाही व्हिडिओ.
शेती शेती.
माझ्या लक्षातच नाही.
शेतीक शेतीक शेतीक.
जाऊ नको.
नाही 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 चिकन आहे ना, वासन आहे.
हो बाबू.
चव घेऊन घेऊन संपवा.
एकदम परफेक्ट.
मीठ टाकतो.
चव घे- चव घेऊन घेऊन संपवा.
परफेक्ट.
बघू, भाताबरोबर मीठ लागतं.
थोडंसं तीर्थ आमका पण द्यावा.
भाताबरोबर
आधी लागतं.
हा, गोडच लागते अजून.
गोड आहे, गोडच लागतंय.
नाही ना, बघ मीठ.
अरे वरती तर करा आली आहे.
जास्त झणझणीत वहिनी आणि एक टाक.
कोलंबी मध्ये
गरमीचा नको जास्त माझ्या मते.
नको जास्त.
नको ना.
काय नाही.
घामटा निघत.
घाल घाल, थोडस तिकडे घाल.
एक त्यात चमचो, एक चमचो घाल.
अरे ह्या चिकन हा किती, त्याच्यामध्ये मसालो लागतलोच ना.
आधी तर हो- शिजला का लागला
तो भातात कळणार पण नाही ते.
हो ताच.
नाही जाणार तो.
आणि ना तो करा इलेली आता मसाल्याची त्यावाल्या.
हम्म.
आणि गरम पाणी टाकलेला होता ना त्याच्यात.
गरम पाण्यामध्ये.
त्याच्यामुळे तो सगळं मसाला वर इलो.
वर इलो होतो, होय.
खाकी गोळी घेऊन ठेवूया.
काय टेन्शन नाही.
हो, जरा बॉडी टी शर्ट तरी घालायचा.
नाही, अशीच आहे.
गावठी माल समजा नको.
खान खानकाम अशीच असतात.
हात लागलो, हात लागलो शिंद्यांचो.
त्याच्यावर आता घाम बीम पडलो का आणि टेस्टी.
घाम तर दादाचो पडलो हा. ए घाम तर दादाचो पडलो हा.
चालू हा, हो.
टेस्टी ताचा दादाचो घाम.
दादा गेला.
दादा.
दादा.
बरोबर आहे, परफेक्ट.
काय बाबा होय.
झालो ना ताई?
एकदम.
मग आम्ही सो कसो तरी भात करणार नाही काय गो ताई?
बरोबर आहे.
तूप बीप टाकलं त्याच्यात.
मग
ए, आता झाकण मारा, पाणी टाका वरती आणि
नाही दादा, दादा उकळून द्या आधी. चला, रस्सा मस्तपैकी तयार झालो हा. काय ताई, मस्त उकळी फुटली.
म्हणजे शिजलेलं पण समजा होय ना त्याला.
पीस पण का? अरे खा रे दादा, हळूहळू करून आपण संपून टाकूया.
गोडच पाव असतात.
नाही, हे गोड कसो मोठो वालो असता ना तो गो- गोड असता. हे सगळ्यांनी एक एक खावा चला.
थांबा दादा, थांबा होय. थांब, खाई घे, खाई घे, खाई ठेव, खाई ठेव.
म्हणते.
कांदो होय हा?
नको.
म्हणजे का आपला कमी जास्त असेल तर आपण मग
हे ब- गरम गरम घालतास तोंडात.
मीठ काय म्हणा तर काय मसाला बिसाला आपण अजून टाकू शकतो.
भावा बरोबर काय तो हे नाही लागत. असंच बघायला पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
हम्म. मीठ बीठ बरोबर आला.
बरोबर लागला.
पण टेस्टी आहे काय?
हम्म, एकदम टेस्टी.
पावामुळे थोडी चव जाते, बाकी बरोबर आहे.
पावत आता वाटता असं काय पावतच वाटता भातापेक्षा.
पावस थोडासा हे आहे ना.
मग सांगा काय टाकू बिकू घया असत तर वेळेतच काय गो ताई
नाही, काय नको, बरोबर आहे. नाही ना?
नाही वाटत का टाकायला?
द्यायची
कर.
बॉम्बला तुम्ही आमका द्यायची गरज नाही.
आता आपण जेवण अशीच टाकूया, काय टेन्शन नाही.
हम्म काय करायचं माहिती आहे, ढाकून ठेवा आणि गुल.
हम्म? हे काय ते येऊन दे, खाऊन दे, काय तर करून दे.
चांगलं झालं.
मसाला चांगला आला.
चांगला आहे, चांगला.
बुडवायचं.
छान आहे बाबू, छान आहे.
तू विचारता कसा झाला.
तुला पाहिजे?
पीस एक
माका माका म्हणता तो माका.
थांब,
त्याची आता बत्ती गुल होतो तुला.
<laughs> तो ह्यो व्हिडिओत बघला नी ना तर नुसते चक्राव झाले होते. खा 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 असं
थोडासा शिजला पाहिजे, बाकी नाही. बरोबर आहे.
मस्त आला,
मस्त
जबरदस्त.
नळी ओढा नळी हो.
बकऱ्याचो
म्हणजे काय ठेवूयात नको.
करतत आणि खातत, करतत आणि खातत एका साईडीक.
दादा पाऊस तो घे, मग परत खा खाऊन घे तुला.
पार्टी झाली ना जोरात, जोरात पार्टी झाली एकदम भारी.
काय बसायचं आपला आता लिंबू लिंबू टाकून
लिंबू वयात होता ना, मजा आली असती.
असं आहे ना आणून.
दहा आणलेत लिंबू.
जो कांदो हा ना आता.
चला त्यांना बोलूया.
म्हणजे कसा आला आत्यान केलेला
मस्त, एक नंबर,
हा म्हणजे
हा.
सुपर.
कसा माहिती हा, तुमचा पण सगळं झोपायला बघ बरं पडत ना वय गेली हा.
जबरदस्त, एक नंबर, जबरदस्त.
ये आता खा.
मस्त आलं.
चला घेवा टोप उस- उपसून टाका. यो गोई बघू बघू यो.
काय ते?
योगे दादा टोप सोडून गेलो तर पश्चाताप होयो.
तुमका माहिती नाही, आमका काय माहिती, तुमका चढली तुमका समजत नसात.
हे येत नाही म्हणजे.
टेस्ट करतो आम्ही, टेस्टिंग चालू आहे. हा, गप्प झाला.
चकनाक घेऊन जातील ना ते,
बाई, मोठी फोडा.
थोडी
घे घे, तंदुरी सारखी खा.
घेऊन टाकते.
हातात येऊच तरी गरम.
गरम झाली ना, गरम आहे ना, पाठी बघ जातस.
तो बाहेर ठेवतो ही बघ.
माझी तंदुरी व्हायची.
नको नको,
एकदम जवळून पाठी आहे ना.
थांब थांब थांब. चला तर नक्की सांगा की आमच्या रात्रीचं पार्टीचं व्हिडिओ व्हिडिओ कसं वाटलं आणि आमचे गप्पा गोष्टी, आमची मजा धमाल मस्ती कशी वाटली ती नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही तुम्ही पण गावात येतास तर अशी मजा मस्ती करतास काय. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर तुम्ही नवीन जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन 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 व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.